नमस्कार, मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज मी माझ्या रेसिपीमध्ये मेथीचे थालीपीठ बनवणार आहे. तर ही थालीपीठ खायला एकदम पौष्टिक असतात आणि बनवायला एकदम सोपे. तर ही 4 ते 5 मिनिटात मी इथे ही थालीपीठ बनवून तयार केलेले आहेत. तर ही थालीपीठ आपण सॉसबरोबर किंवा दह्यासोबत किंवा लोणच्यासोबतही आपण ही खाऊ शकतो. तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा मुलांचा डबा द्यायचा असेल तर काय बनवावं हे सुचत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे मुलांना थालीपीठ बनवून दिलं तर मुलं खूप आवडीनं खातील. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी ते 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. तर मी ते थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, त्यानंतर थोडासा ओवा टाकला आहे आणि थोडेसे जिरे टाकायचे. तर हे आता आपल्याला मिक्सरला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक न वाटता असं आपल्याला थोडंसं मोठाडे इथे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी इथे थोडीशी मेथी घेतलेली आहे. तर ही मेथी आपण स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला थालीपीठसाठी लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. तर आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण इथे बेसन घेणार आहोत. तर बेसनच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही वापरलं तरीही चालेल. तरी ते मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले तर त्याच वाटीने बेसन घेतले. तर आपण इथे मेथी धुवून चिरून घेतलेली होती ते टाकली. त्यानंतर आपण इथे जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण टाकून घेणार आहोत. तर आता इथे आपण चिमूटभर हळद टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. तर आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीचे इथे मिश्रण बनवत आहे. तर मिक्सरमध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे त्यात थोडंसं पाणी टाकून भांडं आपण इथे इसळून टाकलं. तर आता बघू शकता जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही अशा पद्धतीचे मी इथे मिश्रण बनवलेलं आहे. तर आपण ह्याचे आता थालीपीठ बनवायला घेऊया. तर गॅसवरती तवा ठेवला आहे, त्यावरती धारभर तेल टाकलं. आता हे तेल आपल्याला तव्याला असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपण थालीपीठ बनवते वेळेस थालीपीठ इथे तव्याला चिटकणार नाही. तर आपण ज्या पद्धतीचं डोसा आपण पसरतो ना तशा पद्धतीने ते आपल्याला थालीपीठ असं पळीने पसरून घ्यायचं आहे. तर जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही करायचं आपल्याला ही थालीपीठ.
तर अशा पद्धतीचे ते आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे. तर आपण थोडंसं वरून तेल टाकून घेऊया, म्हणजे खाली तव्याला चिटकणार नाही. तर आता हे आपण थालीपीठ पलटून घेऊया. तर आता हे आपल्याला थालीपीठ दोन्हीही बाजूनं असं छान भाजून घ्यायचंय. तर आपल्याला आलटून पलटून छान मस्त थालीपीठ भाजून घ्यायचंय. तर बघू शकता इथे थालीपीठ बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीचं आपण आणखीन एक थालीपीठ बनवून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं, तेल पसरून घ्यायचं, त्यानंतर ह्यावरती मिश्रण टाकायचं. तर अशा पद्धतीचे आपण इथे सगळे थालीपीठ असे बनवून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तर जास्त टेन्शन न घेता पटकन अशा पद्धतीचे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त पसाराही नाही झालेला आणि जास्त वेळही नाही लागत. कमी साहित्यामध्ये झटपट थालीपीठ बनवून तयार होतात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठीही थालीपीठ बनवून देऊ शकता. तर मुलं अशा पद्धतीचं भाज्या खात नाहीत, तर आपण असे पौष्टिक थालीपीठ त्यांना बनवून द्यायचं. तर तुम्ही मेथीऐवजी पालकही वापरलं तरीही चालतं. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हीही एकदा करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.